आपल्या घरात शिमला मिरची आपण नेहमीच बनवतो, कधी बारीक चिरून तर कधी त्यामध्ये बेसन पीठ घालून. पण आज आपण एक खास पद्धतीने शिमला मिरची बनवणार आहोत. ही चवीला खूप अप्रतिम लागते आणि ज्यांच्या तोंडाला चव नसेल त्यांनी शिमला मिरची खाल्ली तर त्यांच्या तोंडालाही चव येईल. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली खास रेसिपी आहे भरलेली शिमला मिरची. इथे मी जवळपास पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे. त्यामध्ये सात ते आठ शिमला मिरची येतात, आकाराने लहानच असतात. आता ह्या शिमला मिरची आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. शिमला मिरची धुवून झालेली आहे, तर आता आपल्याला ही कट करून घ्यायची आहे सुरीच्या साहाय्याने. सुरीच्या साहाय्याने आप-, कट करून झाल्यानंतर आपण सुरीच्या साहाय्याने त्याच्या आतमधल्या बिया काढून घेऊ शकतो किंवा हाताच्या बोटाच्या साहाय्याने आपण यातल्या बिया काढून घेऊयात आणि ह्या, अ, शिमला मिरची आपण खाली आपटून घेऊयात. म्हणजे आपटली तरी यातल्या ज्या काही बिया शिल्लक असतील त्या निघून जातील. आपली इथे सर्व शिमला मिरची कट करून झालेली आहे. आता मसाला मी इथे पाव वाटी ओलं खोबरं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या चार, एक चमचा जिरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आपण हवं तर सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या जारमधून वाटून घ्यायचं आहे. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण हवं तर कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता आपल्या आवडीनुसार. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधून जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता आपण मिक्सरमध्ये हे वाटून घेऊया. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे, आपण पाहू शकता. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, थोडासा जाडसर असतो तो, एक चमचा धना पावडर, धना पावडर आपण घालूयात एक चमचाभर. आणि आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा फक्त मिरची पावडर, आणि ती कमी तिखटवालीच मी घेतलेली आहे. पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि मीठ, चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला चांगलं एकजीव करायचं आहे. आपण चमच्याने, अ, एकजीव केलं तरी चालेल किंवा आपण हाताच्या साहाय्याने हे एकजीव करून घेऊ शकता. हे हा जो मसाला आहे हा थोडासा सुका सुका आपल्याला वाटतोय, हा असा सुकाच हवा आहे. आणि यामध्ये आपण हवं तर आपल्या आवडीनुसार पाव चमचा आमचूर पावडर घालू शकतो. मला आवडत नाही म्हणून मी घातलेली नाही. आता हे आपण या मिरच्यांमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण मसाला भरून घेऊया. जेवढा जास्त मसाला भरला जाईल मिरचीमध्ये तेवढी चव ही चांगली लागते. असं मिरची दोन्ही बाजूला, अ, बाजूला करून त्याच्या आतमध्ये आपण मसाला भरूया. मसाला भरून झाल्यानंतर ते थोडी दाबून घ्यायची आणि मसाला भरतानाही मसाला दाबून दाबूनच आपल्याला भरायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्या सर्व शिमला मिरच्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. गॅस ऑन करूया, कढई तापत ठेवूया. आता यामध्ये आपण घालूया तीन चमचे तेल. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे थोडासा हिंग. हिंग घातल्यानंतर आपण एक एक करून शिमला मिरची सोडूया. गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. शिमला मिरची अलगद सोडायची आहे तेलामध्ये, कारण मसाला भरलेला तो बाहेर येऊ नये म्हणून. मसाला आपला कोरडा आहे. अशा पद्धतीने आपण सर्व शिमला मिरची या तेलामध्ये सोडून झालेल्या आहेत. आता आपण शिमला मिरची ॲडजस्ट करून घेऊया, म्हणजे थोड्याशा अशा हलवून घेऊया. आपण पाहू शकता शिमला मिरची ह्या ज्या असतात त्या शिजायला जास्त वेळ लागत नाही, पंधरा मिनिटाच्या आतच शिमला मिरची शिजली जाते. आता आपण झाकण ठेवूया. एखाद मिनिट इथे झालेला आहे. दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेऊया सुरुवातीला. दोन तीन मिनिटांनंतर आता हे झाकण काढून आपण पाहूया. खालची बाजू ही चांगली भाजली गेलेली दिसते आपल्याला, तर आपण पलटी करूया. करून आपण एक एक शिमला मिरची पलटी करूया. जास्त आपल्याला हलवायचं नाही, नाही तर सगळा मसाला आत्ताच तो बाहेर येऊ शकतो. आपण पाहू शकता थोडंसं पाणी घालायचं, कारण की मसालाही आपला खूप कोरडा कोरडा होता आणि तो तेलात असा कोरडा मसाला तेलात पटकन जळू शकतो आणि भाजी खूप कोरडी कोरडी होते. आपण अशी भाजी टिफिनला देऊ शकत नाही. पाणी घातल्यानंतर झाकण ठेवूयात. पाणी किती घालायचं तर फक्त पाव ग्लास पाणी घालायचं. पाव ग्लासापेक्षा कमी घातलं तरी चालेल, पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. पाणी घालून झाकण ठेवलं होतं तर झाकण काढते. आपण पाहू शकता थोडंसं फक्त पाणी खाली दिसते आपल्याला. पन्नास टक्के इथे शिमला मिरची आपली शिजलेली आहे. चांगली आपण अलगद अशी आलटीपालटी करून घेऊया. आपण पाहू शकता इथे आपल्याला जवळपास दिसते की थोडासा त्यांचा रंगही चेंज झालेला आहे. अजूनही आपल्याला शिमला मिरची या हिरव्याच दिसतात, कारण की आपण इथे हळद खूप कमी प्रमाणात घातलेली आहे. हळद जास्त घालायची नाही. ह्याच्यावरती झाकण न ठेवता असंच आपण चांगलं दोन ते तीन मिनटं परतून घेऊया. आपण पाहू शकता पाणी सगळं आटलेलं आहे. पाणी आटल्यानंतर आपल्याला यामध्ये आपल्याला हवा असेल तर आपण थोडासा पाण्याचा शितोडा देऊ शकता, नाही दिला तरी चालेल आपल्या आवडीनुसार. जर आपल्याला थोडीशी जास्त ओलसर भाजी लागत असेल तर आपण पाण्याचा शितोडा दिला तरी चालेल, कारण की आता इथे मी दिलेला आहे पाण्याचा शितोडा, फक्त थोडासा शितोडा दिलेला आहे, म्हणजे खालचा मसाला जळू नये यासाठी. शितोडा दिल्यानंतर दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली शिमला मिरची ही परफेक्ट शिजून तयार होते. जास्त गाढ करायचा नाहीये.
बघा इथे मस्त अजूनही ही हिरवीगारच दिसते. मस्त म्हणजे सॉरी हिरवीगार म्हणण्यापेक्षा आपण हिला पोपटी म्हणूया. खूप छान रंग आलेला आहे आणि मला इथे वासही खूप छान येतोय. मस्त झालेली आहे शिमला मिरची. आपण हवं तर सजवण्यासाठी थोडी कोथिंबीर घातली तरी चालेल. अशा भाज्या आपण उन्हाळ्यात आवडीने खातो, कारण की उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त लाल तिखट वगैरे अशा भाज्या खायला आवडत नाही. वा वा, मस्त झालेली आहे. दोन ते तीन माणसांसाठी एवढी शिमला मिरची ही पुरेशी आहे. शिमला मिरची आपली इथे तयार झालेली आहे. अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या स्वाद किचन या चॅनेलला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. बाजूचं बेल आयकॉन बटन नक्की दाबा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद. Bye bye.